कॅबिनेटमध्ये पीक पाहणीचा कृषी विभागाचा अहवाल प्रत्येक कॅबिनेटमध्ये या ठिकाणी मांडला जातो. आजच्या कॅबिनेटमध्येही या ठिकाणी मांडला गेला आणि एकूणच आजची पीक पाहणीच्या संदर्भातली राज्याची परिस्थिती कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी आणली. यामध्ये पीक विम्याच्या संदर्भात तात्काळ माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि कृषी विभाग हे पीक विम्याच्या कंपन्याच्या प्रमुखांच्या सोबत येणाऱ्या आठवड्याभरामध्ये या ठिकाणी बैठक आयोजित करून ज्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं पासष्ट एम एमच्या पुढच्या पावसाचा जे काय नोंद आहे अशातला अग्रिम देण्याच्या संदर्भात आणि ज्या ठिकाणी एकवीस दिवसाचा खंड म्हणजे ड्राय स्पेल झालाय त्या ठिकाणी अग्रिम देण्याच्या संदर्भातला निर्णय हा या ठिकाणी करण्याच्या उद्देशाने ही पीक विम्याच्या संदर्भामध्ये व्यापक बैठक या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना जी लाव या वर्षी चालू केली, ज्याच्यात सर्वाधिक शेतकऱ्यांनी फायदा घेतला, त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक विम्याचा फायदा मिळावा यासाठी या ठिकाणी पुढच्या आठवड्यात पीक विमा कंपन्याच्या संदर्भात बैठक घेण्याचा निर्णय या ठिकाणी आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत करण्याचं ठरवलंय. त्याचबरोबर येलो मोजॅक नावाचा जे सोयाबीनवरती रोग पडलाय त्या रोग हा पूर्ण चंद्रपूर पासून ते सोलापूर जिल्ह्यापर्यंत या ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव आहे, त्याच्या संबंधितही चर्चा झाली आणि आज त्या रोगाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या प्लॉटवर ज्या शेतकऱ्याला सोयाबीनच्या मोजॅक येलोमुळे सोयाबीन त्याचं पूर्णपणानं नुकसान झालेलं आहे असे पंचनामे करण्याचे आदेश आजच्या कॅबिनेटमध्ये मदत पुनर्वसन आणि कृषी विभाग हे दोन्ही सचिव विभाग हे दोन्ही या ठिकाणी आदेश प्रत्येक जिल्ह्यामध्ये येलो मोजॅकच्या बाबतीत सोयाबीनचे पंचनामे करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला आहे.
तर मंडळी, हे होते maharashtra राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देणार असं जाहीर केलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे की कृषी विभाग तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी विभागामार्फत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची बैठक ही पार पडलेली आहे. या बैठकीच्या दरम्यान ज्या ठिकाणी पाऊस हा झालेला नाही आहे, अत्यंत कमी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे, ज्या विभागामध्ये एकवीस दिवस पाऊस होत नाही अशा विभागामध्ये ही पीक विम्याची अट मान्य केली जाते आणि अशा अटीच्या दरम्यान ज्या विभागांमध्ये पाऊस झालेला नाही अशा विभागांमधील पात्र शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे हे लवकरात लवकर मिळावे यासाठी बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आता या शेतकऱ्यांना, पात्र असलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे दिले जाणार असं धनंजय मुंडे यांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. धनंजय मुंडे यांनी याचबरोबर सांगितलेलं आहे की ज्या भागांमध्ये पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिलेलं आहे अशा भागांमधील शेतकऱ्यांची पिकं हे खराब झालेले आहेत. अशा खराब झालेल्या शेतकऱ्यांना ज्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना सरकारकडनं सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेचा लाभ घेऊन या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले होते, एक रुपयामध्ये पीक विमा खरेदी केलेला होता आणि या पीक विम्याच्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे शासन दरबाराकडून वितरित केले जातील अशी सूचना ही झालेली आहे. अशी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगाने आता त्या शेतकऱ्यांना, लाभार्थी शेतकऱ्यांना पैसे देण्यात येतील अशा गोष्टींवरती शिक्कामोर्तब झाल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्याला सांगितलं. त्याचबरोबर maharashtra राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांवरती ओढवलेल्या संकटाचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत म्हणून पीक विमा जाहीर करण्यात येणार अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर सोयाबीनवरती येलो मोझॅक या दुष्परिणामाचा, या रोगाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामधील बहुसंख्य शेतकऱ्यांच्या शेतीवरती, त्यांच्या सोयाबीनवरती झाल्याचं निदर्शनात आल्याचं देखील आपल्याला उल्लेखून सांगितलेलं आहे. आणि या येलो मोझॅकच्या प्रभावामुळे जे क्षेत्र क्षतिग्रस्त झालेलं आहे, हानिकारक पद्धतीने येलो मोझॅकचा अटॅक या शेतकऱ्यांच्या शेती पिकावर आलेला आहे, अशा शेतकऱ्यांना देखील आता मदत जाहीर करणार आणि त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना शासनाकडनं सुरू करण्यात आलेली होती त्या अंतर्गत एक रुपयामध्ये पीक विमा भरून ज्या पात्र शेतकऱ्यांना या पद्धतीचा लाभ या येलो मोझॅक रोगांच्या प्रादुर्भावामुळे शेती जी वाया गेलेली आहे, सोयाबीनची शेती जी वाया गेलेली आहे, अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा यासाठी देखील या शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात येईल आणि पात्र असलेल्या शेतकऱ्यांना निश्चितच चांगल्या पद्धतीची मदत आपण करणार अशा पद्धतीचा मंत्रिमंडळाची जाहीर बैठक झालेली आहे आणि या बैठकीअंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं देखील मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, यावेळेस धनंजय मुंडे जे सांगत आहेत त्यावरून निश्चितच आपण असं मानू शकतो की जे शेतकरी या सगळ्या गोष्टींमधनं क्षतिग्रस्त झालेले आहेत, ज्यांच्या शेतीवरती या सगळ्या गोष्टींचा परिणाम झालेला आहे आणि जे शेतकरी आता पात्र झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना येलो मोझॅकचा तसेच पीक विम्याचा पैसा हा लवकरात लवकर मिळेल असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. परंतु आणखीनही असंख्य शेतकऱ्यांना विम्याचे पैसे हे मिळालेले नाही आहेत.